लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. ऑक्टोबर महिन्याचा लाडकी बहीण योजनेचा 1500चा हप्ता तुमच्या खात्यात आजपासून जमा होणार आहे आणि याबद्दल अधिकृतपणे माहिती महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी त्यांच्या एक्स अकाउंटवरती पोस्ट करून सांगितलेली आहे. स्क्रीनवरती तुम्ही पाहू शकता. ते सांगता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या ज्याही पात्र भगिनी आहेत त्यांचा ऑक्टोबर महिन्याचा सन्मान निधी उद्यापासून जमा व्हायला सुरुवात होणार आहे. त्यांनी ही पोस्ट 3 नोव्हेंबर रोजी टाकलेली आहे आणि मी 4 नोव्हेंबरला व्हिडिओ बनवतोय, म्हणजे आजपासून 4 नोव्हेंबरपासून जर तुम्ही पात्र असाल तर तुमचा ऑक्टोबर महिन्याचा हप्ता तुमच्या खात्यात जमा होईल. म्हणजे लगेचच जमा होईल का, तर नाही, 5-7 दिवस लागतील. त्यामुळे 4 नोव्हेंबरपासून ते 10 नोव्हेंबरपर्यंत वाट पहा. जर तुमच्या आधार कार्डला बँक खातं लिंक असेल आणि तुम्ही पात्र असाल तर ऑक्टोबर महिन्याचा हप्ता तुमच्या खात्यात जमा होऊन जाईल. तुम्ही KYC केली असेल, केली नसेल तरी हा हप्ता तुमच्या खात्यात जमा होईल. शेवटी ते सांगतात की ही योजना अखंडपणे अशी सुरू राहणार आहे. पण तू KYC बद्दल ते शेवटी सांगताय, सर्व लाडक्या बहिणींनी 18 नोव्हेंबर आधी eKYC प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी. जर 18 नोव्हेंबर पर्यंत तुम्ही KYC केली असेल तरच तुम्हाला जो नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आहे तर तो भेटेल. आता ऑक्टोबर महिन्याचा हप्ता KYC केली असेल नसेल तरी भेटेल, परंतु नोव्हेंबर महिन्याचा हप्ता ज्यांनी KYC केली असेल, जे पात्र असतील तर त्यांनाच भेटणार आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न प्रत्येक जण इंस्टाग्रामवरती, फेसबुकवरती, यूट्यूबवरती विचारतंय की ज्या विधवा महिला आहेत, ज्यांचे वडील हयात नाही आहेत, पती हयात नाही आहेत, ज्यांचा डिवोर्स झालेला आहे, ज्या पतीपासून वेगळे राहतात, अशा महिलांनी KYC करताना कोणाचा आधार नंबर द्यावा. मी जास्त तुम्हाला काही वेगळं सांगत नाही, त्याबद्दल पर्याय उपलब्ध नाहीये. मी अदितीताई तटकरे यांना इंस्टाग्रामवरती मेसेजसुद्धा केलेला आहे, त्यांनी मेसेज पाहिला नाही, परंतु आम्ही ट्विट पण करतोय, खूप वेगवेगळ्या माध्यमाने त्यांना सांगण्याचा प्रयत्न करतोय. न्यूजपेपरमध्ये पण या बातम्या येत आहेत, परंतु सरकारने अधिकृतपणे त्यावर पर्याय दिलेला नाही. काही जण सांगताय की दुसऱ्या भावाचा टाकून घेऊ का, मामाचा टाकून घेऊ का, काकाचा टाकून घेऊ का, तर असं कोणी काही करू नका, कारण त्यांच्या ज्या भगिनी आहेत, त्यांच्या ज्या पत्नी आहेत तर त्यांना प्रॉब्लेम येऊ शकतो. परंतु अद्यापही मी जेव्हा व्हिडिओ बनवतोय या वेळेसपर्यंत यावर पर्याय उपलब्ध नाही आहे. त्यामुळे KYC कशी करायची हे मला पण सांगता येणार नाही आणि दुसरं कोणी वेगळा पर्याय सांगत असेल तर त्याचं पण ऐकू नका, कारण अधिकृत माहिती अजून माध्यमांनी दिलेली नाही. ही गोष्ट लक्षात ठेवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. काही नवीन अपडेट आली याबद्दल तर व्हिडिओच्या माध्यमाने कळवण्यात येईल आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी फॉलो आणि सबस्क्राईब नक्की करा. मी avinash Tirmale, पुन्हा भेटू अशा एका नवीन आणि महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय खानदेश.